त्यांनी एक लेडीज तयार केली होती.
होय, हा
त्या लेडीजच्या घरी नेऊन त्याला टाकायचं होतं आणि त्याला वेगळं स्वरूप देऊन हे प्रकरण वेगळ्या ट्रॅकवर नेलं.
टाकायचं, दब दाबायचं.
त्यांचा प्रयत्न असा होता की एक बाई यांनी तयार ठेवली होती, त्या बाईच्या मागे हा म्हणजे त्यांचे बंधू लागले संतोष, तिथपर्यंत पोचले आणि तिथे मग ते असं असं झालं ना, असं
हं. बरोबर आहे. हा, आणि असं असं पूर्ण गावाल्यानं मारून टाकून दिलं.
ते असा त्यांचा प्लॅन होता. पण तो
बीडमधील मस्साजोग येथील दिवंगत Santosh Deshmukh हत्या प्रकरण चांगलंच पेटलेलं आहे. आज मंगळवारी खासदार सुप्रिया सुळे मस्साजोग येथे जाऊन Santosh Deshmukh यांच्या कुटुंबियाची भेट घेतली. यावेळी ग्रामस्थांनी बीड पोलिसांवर गंभीर आरोप लावलेला आहे. Santosh Deshmukh यांची हत्या अनैतिक संबंधातून झाली असल्याचा प्लॅन बीड पोलिसांचा असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं. Santosh Deshmukh यांची लेक वैभवी देशमुख म्हणाली की माझ्या वडिलांचा मृतदेह तिथे असल्याचं जेव्हा आम्हाला सांगण्यात आलं तेव्हा आम्ही जायच्या आधी पोलिसांनी तेथे रुग्णवाहिका बोलावली. ती रुग्णवाहिका केजकडे न आणता कळंबकडे वळवली.
आणि ज्यावेळेस यांनी सांगितलं डेड बॉडी इथे इथे आहे म्हणून, आमच्या गावातल्या आधी जाण्याच्या अगोदर पोलिसांनी तिथे ॲम्ब्युलन्स बोलवली आणि ती ॲम्ब्युलन्स आता केजकडे आणायची ना त्यांनी, कारण की केजमध्ये सरकारी ऑफिस आहे, त्यांनी ती कळंबकडे नेली. आणि ज्यावेळेस त्यांना आता जसे आधीचे गुन्हे त्यांनी लपवले तेच कारण असेल आता पण, कारण की आधीचे असे गुन्हे आहेत ना ते.
बॉडी लपवायची नाही ताई, त्यांना बॉडी लपवायची नव्हती, बॉडी लपवायची नव्हती, त्यांना दुसरं त्याला वळण द्यायचं होतं. त्यांच्या तिथं त्यांचे लय मोठे ट्रॅक आहेत, तुम्ही न सांगासारखे ट्रॅक आहेत त्यांचे.
कळंबला त्यांनी एक लेडीज तयार केली होती.
होय, हा
त्या लेडीजच्या घरी नेऊन त्याला टाकायचं होतं आणि त्याला वेगळं स्वरूप देऊन हे प्रकरण वेगळ्या ट्रॅकवर नेलं.
टाकायचं, दब दाबायचं.
त्यांचा प्रयत्न असा होता की एक बाई यांनी तयार ठेवली होती, त्या बाईच्या मागे हा म्हणजे त्यांचे बंधू लागले संतोष, तिथपर्यंत पोचले आणि तिथे मग ते असं असं झालं ना, असं झालं, ते असा त्यांचा प्लॅन होता.
हं. बरोबर आहे. हा, आणि असं असं पूर्ण गावाल्यानं मारून टाकून दिलं.
पण तो तो अनसक्सेसफुल झाला, तो नाही झाला.
कारण त्यांच्या गाडी मग गावातल्या
ते सक्सेस न व्हायचं कारण,
आणि.
गाडी असल्यामुळे त्यांना गाडी रिटर्न घ्यावं लागली.
आणि ज्या दिवशी आरोपी नऊ तारखेला जी घटना झाली त्या दिवशी आमच्या गाववाल्याने सांगितलं होतं की आरोपीचा फोन चालू आहे बारा वाजता, रात्री सुद्धा फोन चालू. त्या दिवशी सुद्धा परीक्षा पोलीस प्रशासन फक्त म्हणत होते तुम्ही अंत्यविधी करा, आम्ही आपण हुडकू, फक्त अंत्यविधी करा आपण हुडकू. फोन चालू असताना आम्ही त्यांना सांगितलं चालू, आरोपीचा फोन चालू आहे, फोन लागतोय,
ज्यावेळेस माझ्या काकांनी फोन लावून म्हणजे सांगितलं की माझ्या भावाचं असं असं झालंय, तुम्ही पकडा, ते फक्त इतकंच सांगत होते की ह्या ह्या टायमापर्यंत ते येतील, ह्या ह्या टायमापर्यंत आम्ही सोडवतो.
तुमचा भाऊ वीस मिनिटांमध्ये घरी पोहोचल,
म्हणजे ज्यापर्यंत आमच्या हातात डेड बॉडी येत नव्हती तोपर्यंत माझा चाचा त्यांना कॉल करून विचारत होता, तुम्ही कधी आणून देणार आहेत, कधी आणून देणार.
छत्तीस कॉलेज वीस मिनिटात आणून सोडतो, दहा मिनिटात आणून सोडतो.
हा, जिवंत आहेत, आम्ही इथपर्यंत आलोय, आम्ही त्यांना आणून सोडतो.
मृतदेह त्यांना लपवायचा होता. त्यांचा खूप मोठा ट्रॅक होता. तिथे एक महिला यांनी आणून ठेवली होती आणि या प्रकरणाला वेगळं वळण द्यायचं होतं. पण आमच्या गावाची वाहनं आणि मुलं तिथे पोहोचली तर त्यांना ती गाडी परत घ्यावी लागली, असं म्हणत ग्रामस्थांनी बीड पोलिसांवर गंभीर आरोप केला आहे. या व्हिडिओवर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.